म्हणून आम्ही आता निघालो एकविरा मंदिर दर्शन घ्यायला. बसलो टपावर. ते एकविराई मंदिर आलोय. मागं बघू शकता, पार्किंगला गाडी आमची लावल्या, मोहिमेची गाडी लावल्या आणि इथून आता वर चालत जाणार एकविराई मंदिर बशी. तिथून जाणार, तिथं दर्शन घ्यायला निघालो आम्ही आता एकविराई मंदिरचं. बघू शकता, आता पुढं आहे धारकरी सगळे आहेत, लय मंडळी. बघू शकता, आता ह्यो आम्हाला गड चढायचा एकविराई मंदिर. इथून आता वाट चालू झालेली आहे. गड वरती जायचं आहे. चालू झालं आहे. पायथ्याशी आहे, पायथ्याशी आहे आम्ही सगळी जाणार.
खाली जाऊन महाराज. हा, आता ब्लॉक मध्ये येत आहे बघा.
दिसतंय बघ. आता महाराज दिसलेले आहेत ब्लॉग मध्ये.
हे सौरभ.
सौरभ.
हे सौरभ.
हा, दिसलं दिसलं, ब्लॉग मध्ये दिसलं. हा हा.
एवढ्या वेळानं का होईना पण भावाच्या मनात आलं की आपलं
घ्यावं घ्यावं हा.
नाहीतर तुझ्या मनात नव्हतं घ्यायचं.
तर लाज मला काहीतरी वाटलं म्हणून घेतलं त्याला.
त्याला लाज वाटली.
लाज वाटली जरा वाईज म्हणून घेतलं.
ए, काय राव.
त्याला घेतलं एक तर त्याला पेशल लावलाय मग सकाळी.
बरे.
मंदिरापाशी आम्ही येऊन पोचलेलो आहे. पुऱ्या मंदिरापाशी आता बघू शकता. तुम्हाला होतं एक मिनिट. हे बघू शकता, एकविराई मंदिरपाशी आम्ही पोचलेलो येऊन. तर बरोबर पोचलो. गर्दी पण आहे, बघू शकता. बघू शकता इथं आता लेण्या बघू शकतो. वरली बी लेण्या असं दगड कोरलेलं आहे. मंदिर आहे एकविरायचं मंदिर बी बघू शकता. इथं लेणी वगैरे कोरल्या, लेणी बघायला जायला इथं जिना आहे. लेणी बघायला जिना दिला इथं. वर इथं लेणी आहेत बघू शकता. इथे एकविराय मंदिरचं एकविरायचं मंदिर आहे, बघू शकता. तर भावांनो, आम्ही आता रांगेत प्रवेश केलेला आहे. रांगेतून आम्ही आता निघाले, बघू शकता. रांग जरा मोठीच आहे, गर्दी आहे थोडीशी, बघू शकता. रांगेत आहे.
तर भावाने व्हिडिओ व्हिडिओ करण्यास सक्त मना आहे, त्यामुळे व्हिडिओ बंद करणार आहे मी. दर्शन वगैरे घेऊन आलो. आता लेणी बघायसाठी 25 रुपये तिकीट आहे. आता हे तिकीट मी 25 रुपयेच काढलेलं आहे. तर इथून लेणी बघायला जाणार 25 रुपये. आता सगळे बाकीचे गेलेत, एक दोघं पुढे गेलेत तिकीट काढून, आम्ही तिघजण निघाले. बाकी दोघं पुढे गेलेत, मी एकटा मागं राहिले, बाकीचे खाली गेलेले आहेत. आणि आता मी खास लेणी बघायला निघालेलो आहे. आणि आता निघाले, तुम्हाला दावीनच व्हिडिओमध्ये पुढे लेणी वगैरे काय सगळं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. अजून आपल्याला इथून मोहिमेचा मार्ग धरायचा आहे, चालत जायचं आहे. आता आत्तापर्यंत गाडीने प्रवास केला आणि आता इथून आता चालतचा प्रवास चालू होणार आहे. भर उन्हाचा जेवण खाऊन लगेच चालू करणार आहे जायला. तर आपण तुम्हाला लेणी धावतो, लेणी कशी आलो आहे. पण आता <laughs> एंट्री केलेली आहे लेणी ती बघू. पाहून आता मी लेणीमध्ये एंट्री केलेली आहे, बघू शकता. आता ते हत्ती वगैरे आहेत, बुद्धकालीन लेणी आहेत, बघू शकता. इथं हत्तींची सोंड वगैरे फोडलेली आहेत. बुद्धकालीन लेणी. हां, हे बघू शकता, स्टॅच्यू वगैरे काढलेत, बुद्धांचा स्टॅच्यू. होय, इथं बघू शकता, इथं दगड असं असं. आता बघू शकता, आता इथं लेणी, आयुष्यपत असला नजारा आहे, बघू शकता. पूर्ण पिलर असं कोरलेलं आहे. हे बघा, वरली डिझाईन सगळं पूर्ण, सॉरी, वर लाकडाची डिझाईन आहे, लाकडं वगैरे घातलेले आहेत. बघू शकता, इथं पिलर आहेत, पूर्ण पिलर आहेत, बघू शकता. पिलरवर एक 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 स्टॅच्यू आहेत. पूर्ण पूर्ण कोरलेलं आहे, असं एक नंबर असं कोरलेलं आहे, बघू शकता. हे बुद्धकालीन लेणी. भावांनो, इथं बघू शकता, हे सगळं प्लेअर पिलर बिलर सगळं टॉपचा विषय केलाय भावानो, टॉपचा विषय, एक नंबर बुद्धकालीन लेणी. कुर्ला लेणी म्हणतात त्याला, कुर्ला लेणी. तर भावानो, ही बुद्ध लेणी आहेत ते इसवी सन 5 ते 6व्या शतकातले आहेत, 5व्या ते 6व्या शतकात, इसवी सन 5 ते 6 या शतकात त्यांनी तिथं लिहिलेलं आहे. तसं 5 ते 6 शतकातले हे बुद्ध लेणी आहेत, बघू शकता पूर्ण. आणि हे बघू शकता लेणी, याचा अर्थ काही काय आहे मला माहीत नाही अजून. बघू शकता. तर बघू शकता इथं बी असे पोर्शन आहे, म्हणजे पूर्ण असं असं वाटतं की दरबारात आलोय असं वाटतंय. पूर्ण कोरीव काम आहे, बघू शकता. आसन वगैरे बघू शकता, असं कोरलेलं आहे. तर काहीतरी चिन्ह दिले आहेत. एक हे नाही का अदालतमध्ये ते हे चिन्ह असते ते ते काय पूर्ण बघू शकता सगळं पूर्ण व्यवस्थित कसं कोरलं, पिलर्स डिझाईन पण आहे. तर बघू शकता इथं आता बाहेरून असा नजारा आहे सगळं तुम्हाला आतून दावलेलं आहे. इथं स्तंभ तुम्हाला होतो, हा एक आहे आणि इकडे एक आहे मंदिर. तर भावांनो आता बघू शकता, आता हे लेणे बघायसाठी निघालेलं आहे. तर बघू शकता इथं लेणे बघायला निघालेलं आहे.
हा, तिकडं इकडं दोघं तिकडे जावं लागेल. नाही, तिकडे नाही जाणार पहिले.
दादा, इथं कसं चढायचं?
तिकडे चप्पल नाही चालत.
तर इथं बघू शकता, इथं लेणी कोरलेलं आहे गोल घुमट असं. इकडं तर इथं एक गाणे आहे बघा, इथं पाणी पाझरते. बघू शकता लेणी, बुधवार लेणी. आणि इथं आत जाण्यास सक्त इथं काटे लावले, आत जाऊन देत नाहीत, गुफा आहेत. हे बुद्ध मूर्ती, बुद्ध आहेत आणि त्यांचे सेवक आहेत, बघू शकता. तर आता इथून मी जाणार आहे वरती, वरचं बघायला. असं मजला टाईप आहे, म्हणजे इथून बघू शकता पहिल्या काळात पहिल्या काळात पायऱ्या कोरलेल्या आहेत, बघू शकता. पहिल्या काळातल्या पायऱ्या कोरलेल्या आहेत, कसे कोरले असतील बघा. टॉर्च लावतो. बहुतेक ही बुद्धकालीन लेणी असल्यामुळं इथं ध्यानला बसण्यासाठी बहुतेक असं खोदलं असेल, म्हणजे बसायला केलं असेल. बघू शकता.
खिडकी काढलेलं आहे, बघू शकता. वर जाण्यास इथं जे नव्हतं, पण त्यांनी प्रवेश दिला, इथं बंद केलंय त्यांनी. असं पूर्ण डोंगर आणि लेणी सगळी. तर भावांनो, आता लेणी वगैरे, तर भावांनो, आता लेणी वगैरे सगळं बघून झालेलं आहे. सगळे सगळे गेलेले आहेत खाली गाडीपाशी, म्हणजे एकटा राहिलेला आहे. मी इथून जाणार आता, मोहिमेचा मार्ग धरणार. खाली गाडी थांबलेले आहेत सगळे, मोहिमेचा मार्ग धरणार आहे आम्ही. तर आता जेवायला लागलो, बघू शकतो आमची शिदोरी. <laughs> शिदोरी.
कसली शिदोरी?
माहित नाही काय?
माईन मुळा, हा माईन मुळा आहे. कॅमेरा घेऊन दे.